श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. आजचा विषय अतिशय म्हणजे अतिशय महत्त्वाचा आहे, तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. माहिती आवडली, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला तर नक्कीच आपलं चॅनेल सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा की ज्यामुळे असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कोणताही व्हिडिओ कधीही मिस करणार नाही. तर आज आपण जाणून घेणार आहोत की जे आपला मंगल कलश असतो, देवघरामध्ये आपण जो स्थापन करतो मंगल कलश, त्याच्यावरती जर कोंब फुटला तर ते शुभ असतं की अशुभ असतं, कोणता आहे हा संकेत जो आपल्याला शुभ आहे की अशुभ आहे हे ओळखून जायचं आहे. याच्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर पहा, एक तर आपण मंगल कलश जो असतो हा तो नवरात्रीमध्ये स्थापन करतो किंवा गुढीपाडवा, दसरा, अक्षय तृतीया असे जे 3.5 मुहूर्त असतात, शुभ मुहूर्त मानले जातात पंचांगानुसार, अशा तिथीला आपण कलश हा स्थापन करत असतो. कलश घरात स्थापन करणं हे अतिशय म्हणजे अतिशय शुभदायी आणि महत्त्वाचं असतं. कारण शुभदायी कसं, तर आपल्या मुलाबाळांची प्रगती व्हायला सुरुवात होते, सोबतच आपल्या मुलाबाळांना, आपल्या पतीला एक संरक्षण कवच देखील आपली जी कुलदेवी आहे ती प्रदान करत असते आणि यामुळेच हे अतिशय म्हणजे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि या मंगल कलशाची स्थापना केल्यामुळे एकतर आपली कुलदेवी सूक्ष्म रूपामध्ये सतत आपल्या घरामध्ये वास करायला सुरुवात होते आणि त्यासोबतच माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू देखील आपल्यावरती प्रसन्न राहायला सुरुवातही होत असते. नवरात्रोत्सव असो किंवा इतर कोणताही दिवस असो, जर आपण मंगल कलश स्थापन केलेला असेल आणि त्या कलशातील नारळाला जर कोंब फुटला तर तो अतिशय म्हणजे अतिशय शुभ संकेत हा मानला जातो. कोणत्याही ठिकाणी कोणत्याही स्वरूपात एका नव्या जीवाची आयुष्याची सुरुवात होणं हे सात्विक आणि अतिशय सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक आहे. अध्यात्मामध्येही नारळाला कोंब फुटण्याच्या क्रियेकडे कमालीची ऊर्जादायी आणि सकारात्मक क्रिया म्हणूनच समजलं जातं. ही प्रगतीचं चिन्ह आहे. जर तुमच्या नारळाला अचानक जर कोंब आला तर हे शुभ आहे आणि हा याचा संकेत आहे की तुमच्या भावी आयुष्यामध्ये तुमची खूप चांगल्या प्रकारे प्रगतीही होणार असते. यासोबतच नारळाचं रोप हे साक्षात श्रीहरी विष्णूंनी आणि माता लक्ष्मीने नारळ आणि कामधेनू हे पृथ्वीवरती आणलेली होती. नारळ या वृक्षाला कल्पवृक्षही म्हटलं जातं. त्यामुळे नारळाच्या कलशातील नारळाला जर कोंब आला तर हे अतिशय शुभ मानलं जातं. आयुष्यामध्ये एक सकारात्मकता नांदायला सुरुवातही होत असते. यासोबतच जर नारळाला कोंब आला तर त्याचं काय करावं? पटकन नारळ बदलू नये, त्याची व्यवस्थित वाढ होऊ द्यावी. ज्यावेळी तो जो कलश आहे त्या कलशातील जो नारळ आहे, ज्यावेळी त्या कलशातील नारळाला छोटी छोटी 2 किंवा 3 त्या कोंबाला पाने फुटतील त्यावेळी तो जो नारळ आहे तो तुम्ही स्वतःच्या शेतामध्ये किंवा घराच्या समोर एखादा खड्डा खांदून त्या खड्ड्यावर मध्ये एक ओटी भरायची आहे आपल्या कुलदेवीच्या नावाची आणि त्याच्यानंतर हा नारळ त्या ठिकाणी पुरायचा आहे, लावायचा आहे आणि हे झाड जगवून काढायचं आहे की जेणेकरून खूप मोठं वृक्ष होईल आणि जो कुलदेवीचा प्रसाद आहे तो 2 ते 3 वर्षांनी नारळाच्या स्वरूपामध्येच तुमच्या घरादाराला सर्वाला कृतकृत्य करून जाईल. अशा प्रकारे आपल्याला हा जो नारळ असतो, कलशातील नारळ जो आपण ठेवतो आणि त्याला कोंब येतो, तो कधीही कुणालाही देऊ नये. आपल्या घरामध्येच तो राहिला पाहिजे. तुम्ही शेताच्या कडेला किंवा घराच्या समोर हा नारळ लावू शकता, मात्र कोणत्याही इतर पाहुण्यांना कधीही नारळ देऊ नये. एखाद्या मित्राला किंवा एखाद्या मैत्रिणीला कोंब आलेला नारळ जर तुमच्याकडे असेल तर तो कधीही देऊ नये, कारण एक तर तुम्ही तो नारळ तुमच्या देवघरामध्ये स्थापित केलेला असतो, त्यासोबतच तुम्ही जी काही पूजा आराधना जप तप जे काही करता ते सर्व जी सात्विक ऊर्जा असते ती त्या नारळामध्ये असते. ती नारळ शोषून घेतलेला असतो त्या नारळाने सात्विक ऊर्जा आणि तीच कृपादृष्टी तुमच्यावर राहत असते. याच्यासाठी आपल्याला हा जो नारळ आपल्याचकडे राहिला पाहिजे याची दक्षता घ्यायची आहे. इतर कुणालाही हा नारळ द्यायचा नाही. नंतर ज्यावेळी या नारळाचं मोठं झाड होईल, त्या झाडाला जेव्हा नारळ येतील त्यावेळी तुम्ही दिलेत तरी काही हरकत नाही. मात्र कोंब आलेला जो नारळ आहे, जो आपण कलशावरती ठेवलेला असतो आपल्या देवघरामध्ये, तो कधीही कुणालाही द्यायचा नसतो. तर झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.